नमस्कार सर्वांना, कशात तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला आज आपण बघणार आहे आणि शिकणार आहे हेवी मापाचा ड्रेस कसं कटिंग करायचं. त्याच्या आधी का नाही साड्या आले, साड्या खूप, त्या साड्यांच्या आपल्याला ब्लाऊज पीस कटिंग करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला फॉल आणि अस्तर मागवायचा आहे. तर हा 3500चा मावशीने आपल्या सुनेसाठी हे आणलेलं ड्रेस मटेरियल आणि ही पुष्पा मावशीची साडी आहे 5500ची, ठीक आहे. तर जयपूरवरून आणलेली आहे त्या मावशींची साडी, मराठीत खूप छान आहेत त्या मावशी, तर भेटल्या मला. तर चला मी ह्याच्यातून ब्लाऊज पीस वेगळं करून घेतलेलं आहे. तर ह्याचबरोबर दुसरी केरलावालीची मी पहिले खूप सारे ब्लाऊज बनवले, तिची पण आज साडी आली परत आणि ब्लाऊज पीस पण आलेला आहे. तर आता ह्याचा अस्तर मागवायचा आहे आणि फॉल मागवायचा आहे, त्यासाठी आपण वेगवेगळं कालच्या पण साड्या बघून घ्या, खूप साड्या 8 दिवस काम नाही केलं तर किती पडलेत बघा. आणि सगळे आता तुम्ही मापं पण शिकून घ्या.
हे ना हा एक ब्लाऊज कापलाय पुष्पा मावशींचा, हे बघा लग्नात द्यायचा आहे शिवून लग्नात. तर हा एक झाला राणी कलर, हा दुसरा आहे लाईट पिंक, 2, आणि हा बघा 3 ब्लू मध्ये जातोय, तो पण पिंक मध्ये चाललाय, 4, आणि हा गुलाबी आहे पिंक, डार्क पिंक आहे हा. तर का नाही 5 ब्लाऊज मला आत्ता सध्या एका कस्टमरचे आलेले आहेत. अस्तर मागवायचा आहे आपल्याला आणि एका मापाचे शिवायचे आहेत. तसे तर 15-15 एका एका ताईची एका एका व्यक्तीचे झाले. आता तर घरनंच आणतात रिश्तेदार वगैरेंचं, कारण म्हणतात मॅडम तुझ्यासारखी शिलाई खूप छान असते फिनिशिंग वगैरे, त्यासाठी का नाही घरनंच घेऊन येतो. तर घरी किती दिवसाच्या साड्या ठेवल्या असतील या बहिणीच्या, आईच्या, या नंदच्या, सासूच्या, तर ती घेऊन येते, बेफिकर लागते हे, म्हणजे तू आहे तोपर्यंत मी आहे तोपर्यंत म्हणते. तर चला मी तुम्हाला सांगते, आता हा ड्रेस आहे ना जयपूरवरून आलेला आहे, ताईंना सासूनं दिला गिफ्ट पुष्पा मावशीने. तर हा अस्तर आलाय आत्ता, ठीक आहे, मग कटिंग करायला घेऊन आली. हा कोमलचा अस्तर पण आलाय, हो का, येलो कलरचा, त्याचा अस्तर पण 2 जागी आलेला आहे हा, आणि तिथं आहे कोमलचा अस्तर, पूर्ण पिशवी भरली अस्तरची. तर ही पॅन्ट आहे जयपूरवरनं सासूने दिला आणि ही पुष्पा मावशीची आपली साडी. तर आता कटिंग करायला स्टार्ट करते, हे 2 करते, कोमलचा परतच करते. अजून तर भरपूर तिकडं पडले, साडीला पिको फॉल पण करायचे. तर आधी ना त्याचं तर आत्ताशी आणले त्याचं मी तुम्हाला सांगते. जेवता जेवता प्लेटवरून उठून आणि जावई बापून आत पाठवून दिलं, कारण एक होती त्यात तुम्हाला सांगते, एक होती त्यात का नाही प्रेग्नेंट. मग कसं काय तिला थांबवायचं? मी म्हटलं तुम्ही जावा उठून आत आणि मग मापं घेते आठव्या महिन्याचं आणि ऊन पण आहे. मग ह्यात गेल्यानंतर त्यांना घेऊन मी मापं घेतल्या. आणि पुष्पा मावशींचा ब्लाऊज बघा, हो का, मी कटिंग केला आहे मावशींच्या हेनच म्हणजे माप घेऊन. हा आहे पुढचा पाट वगैरे, आपली बाजू दोन बसलेत, पुढचा पाट आहे, हा बॅक पार्ट आहे. तर आता अस्तर जोडायचं, मावशींचा स्टार्ट करते. कटिंग केले तीच करायचं, कारण धागे निघणार तर नाही, पण आपण क्रॉसपट्टी आहे. आणि आता मावशींच्या ब्लाऊजला ह्याला जोड बसणार आहे. हे अस्तर प्रत्येकाच्या बाजूला जोडच असतो, ठीक आहे. तर चला मी करते आता मावशींचा ब्लाऊज शिवायला स्टार्ट. त्याच्या आधी मी रजिस्टर घेऊन वहिनीचा पण ड्रेस कटिंग करून घेते, आहे का नाही. सासूबाईने दिलाय, मावशीबाईने आपल्या सुनाला, दोन्हींचा एकदमच दिव्या दिव्या, आहे का नाही. रजिस्टर घेतलाय मी, तसं का नाही का पुष्पा मावशी लिहून घेतलेला आहे. छाती आहे पुष्पा मावशींची 36, उंची आहे ब्लाऊजची 15, कमर आहे 31, बाजू आहे 10 5, म्हणजे 10ला लेंथला 5 आहे, फिटिंग म्हणजे दंडघेर 10 आहे आणि उंचीला पण 10 आहे. त्यात का नाही अच्छा 10.5 10 10.5 केलं आहे. अच्छा गळा आहे समोरचा, आपल्या तिकडच्या कमीच घालते त्यामुळे गळा काय 6 5.5 ठेव. रमाताई म्हणजे वहिनींचा. टॉप उंची आहे 38, छाती आहे 39 आणि कमर आहे 35, हिप आहे 43. तर हे ज्या हेवी हे ड्रेस आहे त्याच्या मापाचा, म्हणजे हेवी ड्रेस आपल्याला शिवायचा, हेवी मापाचा. गळा आहे समोरचा 6.5, मागचा आहे 6, पटियाला आहे 35, बेल्ट आहे 48. तर ह्यात मापाने आता समोर ठेवून कटिंग करायचं आहे. नाही अस्तरवर मार्किंग करत आहे. तर चला त्यांचा चौथा भाग तर मी काढून घेतलेला आहे, छातीची परत कंबरची. आणि हे बघा हे असं आपण घेतलेलं आहे. लुजिंग पण 1-1 इंचानं दिलेली आहे. बाकीचं का नाही हे कपडे वाढत घेतलेलं आहे मी, 2.5 इंचानं वाढवून घेतलं आहे कपडा जास्त, म्हणजे 10 इंच. तर बघू शकता तुम्ही. आता मुंडा घेतलेला होता का नाही, तर 1.5 इंचानं आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही हे अशी हो का नाही, दोन्ही पण पार्टचा मी कपडा टाकून घेतलाय, तर तुम्ही पाहू शकता. आता आतल्या साईडनं आपल्याला द्यायचा आहे पुढचा पार्ट. हे बघा आपल्याला बाहेरचाच पार्ट कटिंग करायचा आहे पहिल्यांदा, ठीक आहे. आणि आता हाच कपडा ठेवून का नाही, वहिनीची बाजू किती आहे बाई, बाजू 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 आहे 6 आणि 14 फिटिंग आहे, म्हणजे 6 इंचाने त्यांना ही आहे.
दिसतंय का? आता सगळं कटिंग करून घेऊ आपण. दंड घेरा आहे त्यांचा 14, बाजू ठेवणार आहे आपण 6. असं कटिंग करून घेतला ड्रेस. इथं एक आपल्याला इथं हिपचं हे शीट घेर आहे ना, तिथं आपल्याला हे द्यायचं आहे. हे नसतं का कट जॉईंट तिथं आहे. चला, मागचाच पार्ट आपण कटिंग करणार आहे, पुढचा पार्ट हटवल्यानंतर. तर पाहू शकता तुम्ही, आता आपल्याला कटिंग करायचं आहे ह्या मेन फॅब्रिक ह्याच्या. पुढचा गळ्याचं म्हणजे दिलाय मी आकार 7 इंचाचा, शिवून 6.5 होईल. तर आता ह्याला कटिंग करून घेऊया. मागच्या पार्ट असाच मी ओपन करून ठेवला आहे हा. इथं ह्यो आहे मागचा पार्ट आणि पुढचा सिंगल करून घेतलेला आहे. तर ह्याला व्यवस्थित आपल्याला असं करून घ्यायचं आहे. कधी पण का नाही ड्रेस म्हणा, ब्लाऊज म्हणा, हडबडी करायची नसते. हे थोडंसं काम व आपल्याला खूप महागात पडेल माहिती आहे का, त्यामुळं शांतीपूर्वक करायचं असतं. मग कुणीतरी गिफ्ट केलं आहे का नाही, सासूबाईने गिफ्ट केलं आहे सुनेला. चला, पुढचा पार्ट कटिंग झालेला आहे. आता ह्या पार्टवर ठेवून फॅब्रिक कटिंग आपण का नाही मागचा पार्ट, फ्रंट पार्ट, आता आपण मागचा पुढचा पार्ट दोन्ही पण एकत्रच काढलेले अस्तर कटिंग करताना. पण मेन फॅब्रिक कटिंग करताना का नाही जर असे काट असेल, हे काट आहे ना, तर त्यासाठी ना आपल्याला वेगवेगळं ठेवून कटिंग करायचं आहे. तर मी वेगवेगळेच पार्ट आता ठेवून घेतलेलं आहे, फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट तिथंच ठेवलेलं आहे. तर चला, आता कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, फ्रंट पार्ट कटिंग झालेलं आहे. तर हळूच, कारण धागा खूप निघायला लागलेत हे असे, त्यासाठी आहे. आणि जे हे निघाले ना ते समोर आपल्याला पट्टी बनवायची आहे ह्या कपड्याची. आता बॅक पार्टचं कटिंग करून घेते. तर वाढता कपडा का घ्यायचा माहिती आहे का? आता साईडला पण 2.5 इंचानं तुमच्या मनात असेल, 2 इंच 1.5 इंच असं वाढवून घ्यायचं. वाढता कपडा ह्याच्यासाठी घ्यायचा, हात शिलाई आहे, कारण जयपुरी ड्रेस मटेरियल आहे तर थोडंसं ना हे आहे, फॅन चालू आहे ना, त्यामुळे दिसलेलं असं वाटतं, पण खूप छान ड्रेस आहे. त्यासाठी ना हेवी थोडंसं पटियाला असलं ना की त्याला का नाही हात शिलाई खूप सुंदर दिसते. तर त्यासाठी आपल्याला हात शिलाई करायची आहे. वाढतं म्हणून 2.5 इंचानं जास्त कपडा, म्हणजे 10 इंच चारी पार्टमध्ये 10 इंच वाढवले आपण.
चला, फायनली आपल्या पुष्पा मावशीचा ब्लाऊज आणि साडीला फॉल आणि वहिनीचा ड्रेस शिवून कंप्लीट झालेला आहे. पण हात शिलाई करायची आहे, खूप काम असते हात शिलाई म्हटलं की. आणि हो का पटियालासुद्धा शिवून झालेला आहे, तर इंटरलॉक पण केलेला आहे. तर चला, आता मी ह्यांना हात शिलाई करून घेते. कसे वाटले ड्रेस?